अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
तारखेला जी निवडणूक होणार आहे त्या निवडणुकीच्या संदर्भात आज या ठिकाणी आपण बसलो आहोत. खरं तर ही निवडणूक दोन हजार एकोणावीसच्या आधी आपण जर बघितलं तर या कोपरगाव शहरामध्ये चालायला रस्ते नव्हते, प्यायला पाणी नव्हतं. अशा परिस्थितीमध्ये दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीला आमदार आशुतोष दादांनी आपल्याला साथ घातली की जर मला तुम्ही निवडून दिलं तर मी या कोपरगाव शहरातील पाण्याची समस्या असेल, रस्त्याची समस्या असेल, सर्व समस्यावर मात करेल. आणि आपण सगळ्यांनी आशुतोष दादांच्या त्या बोलण्यावर विश्वास ठेवला आणि आशुतोष दादांना निवडून दिलं. दोन हजार एकोणीसच्या विजयानंतर आमदार आशुतोष दादा काळे यांना एकच हे होतं की पुढच्या निवडणुकीला ज्यावेळेस मी सामोरं जाईल त्यावेळेस मी हे सांगून सांगितलं नाही पाहिजे का अशा अडचणी आल्या म्हणून मी पाण्याची समस्या सोडू शकलो नाही, अशा अशा अडचणी आल्या म्हणून रस्ते करू शकलो नाही. एकच विचार होता की मी जे आश्वासन दिलं आहे ते आश्वासन मला पूर्ण करायचं आणि त्या आश्वासनावर मात करत आज आपल्याला सगळ्यांना तीन दिवसाआड पाणी येत आहे. या तीन दिवसाआड पाणी येण्यासाठी या माणसाची अहोरात्र कष्ट करणे केले हे आम्ही सगळ्यांनी डोळ्यांनी बघितलं आहे. आज आपल्याला तीन दिवसाआड पाणी येत आहे, फक्त आपण एवढं बघतोय का आमदार साहेबांनी काम केलं आणि तीन दिवसाआड पाणी येत आहे. आज बरेच जण म्हणताय की आम्ही असा असा ठराव मांडला, आम्ही असे असे विषय मांडले, आमदार साहेबांना माहित नव्हतं. अरे बाबा, तुझं शिक्षण किती, तू बोलतो किती, तुझी लायकी किती. आमदार साहेब काय हा एक शब्दही बोलत नाही माणूस, सगळ्यात सुख सगळ्यांच्या सुखादुखात जाणारा माणूस. आणि आपण कोणाची बरोबरी करतो? ज्या माणसाने सभागृहात तुम्हाला पाठवलं, स्वीकृत नगरसेवक तुम्हाला त्यांनी केलं आणि तुम्ही त्यांच्या समोरच उभे राहिले. या गोष्टीचा म्हणजे एक आपल्या धर्मामध्ये किंवा कोणत्या धर्मामध्ये ज्या माणसाने आपल्याला हात धरून मोठं केलं त्या माणसाच्या विरोधात कधी जायचं नसतं. कोल्हे साहेबांनी यांना स्वीकृत नगरसेवक केलं, आशुतोष दादांनी नगरसेवक केलं, जिल्हा अध्यक्ष ज्यावेळेस केलं मागच्या वेळेला, त्यावेळेला प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांनी त्यांना डायरेक्ट सांगितलं की तुम्हाला जर जिल्हा अध्यक्ष व्हायचं असेल तर आमदार साहेबांनी सांगितल्याशिवाय तुम्ही होऊ शकत नाही. ते माझ्याकडे आले, मला म्हटले की आपल्याला आशुतोष दादांकडे जायचंय, असं असं मला जिल्हा अध्यक्षपद देता येते, फक्त दादांनी सांगायला पाहिजे. तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून मी दादांची प्रथमतः माफी मागतो की चुकीच्या माणसासाठी मी तुमच्याकडे नगरसेवक करण्यासाठी आलो, चुकीच्या माणसासाठी तुम्हाला जिल्हाध्यक्ष करा म्हणून तुमच्याकडे आलो. आणि आमदार साहेबांनी एका मिनिटात नाही म्हटले नाही. आणि आशुतोष दादा म्हटले ठीक आहे, उद्या मी मुंबईला जातोय, तुम्ही दोघं पण मुंबईला या. आणि मी स्वतः जयंत पाटलांना सांगतो आणि अजितदादांना सांगतो, सुप्रियाताईंना सांगतो की यांना जिल्हाध्यक्ष काय तुम्हाला काय करायचं ते करा, माझी अजिबात हरकत नाही. म्हणजे माझ्याबरोबर राहणारा माणूस मोठा झाला पाहिजे हा एकच विचार या माणसाचा आहे आणि या माणसांनी त्यांना मोठं केलं. असो, ज्याचे ज्याचे कर्म त्यांच्या बरोबर, तेवीस तारखेला त्यांची त्यांची लायकी त्यांना कळून जाणार आहे. पण तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे की की हे जी वीस तारखेला आहे, वीस तारखेपर्यंत आपल्याला आमदार साहेबांना मतदान नाही करायचं, या कोपरगाव शहरातल्या महाराष्ट्राच्या भावी कॅबिनेट मंत्र्याला मतदान करायचं. या पद्धतीमध्ये सगळ्यांनी सकाळी उठल्यानंतर पहिले एकच काम करायचं, आपल्या आपल्या पद्धतीत जायचं आणि आमदार साहेबांना मतदान करायचं. कारण पुढचं जे भविष्य आहे हे पाच वर्ष दादांच्या मूलभूत गरजांमध्ये गेलं. पाणी असेल, रस्ते असेल, समाज मंदिर असतील, अमरधामचं काम असेल, असे विविध काम आशुतोष दादांनी केलं, त्याच्यासाठी हे पाच वर्ष केले. पण पुढचे जे पाच वर्ष आहे हे कोपरगाव शहरातील खरा विकास बघण्याचे आहे. एम I D C असेल, युवकांना रोजगार निर्माण करायचे असेल, सगळ्या गोष्टीमध्ये ज्यांचं एक विजन आहे ते आम्ही डोळ्यांनी बघितलं आहे. म्हणून पुढचे पंचवार्षिक हे आपल्या कोपरगाव शहराच्या पुढच्या भविष्याचे, त्यासाठी आशुतोष दादांना भरघोस मतांनी महाराष्ट्रामध्ये एक नंबर मतांनी निवडून द्या. आपलं कोपरगाव शहर महाराष्ट्र नंबर एक नंबरला नेईल ही त्यांची जबाबदारी राहील, हे तुमच्या साक्षीने मी त्यांना सांगतो. म्हणून एक तारखेला मागं, एकोणवीस तारखेला मागं राहू नका आणि एक नंबरचं बटन दाबून आमदार आशुतोष दादांना एक नंबर मतांनी निवडून द्या, एवढंच विनंती करतो. माझे दोन शब्द संपवतो.